सन्मान्य अध्यक्ष महोदय मान्य अमोल खताडजी यांनी जी, जी लक्षवेधी या आणली आहे ही अत्यंत महत्त्वाची लक्षवेधी सभागृहात त्यांनी आणलेली आहे आणि राज्यातील तुकडेजोड तुकडेबंदी कायदा जो आहे आणि हा कायदा आणि या कायद्याच्या कलम तीनप्रमाणे त्यांनी ज्या मागण्या केल्या आहे अहिल्यानगरमध्ये अहमदनगर पारने श्रीगोंदा कर्जत जामखेड शेवगाव पाथर्डी आणि संपूर्णच जे शहरी क्षेत्र आहे नगर जिल्ह्यातलं हिलानगर जिल्ह्यातलं या जिल्ह्यामध्ये एम आर टी पी कायदा तुकडेबंदी कायदा या कायद्याअंतर्गत या कायद्यांचं पालन न करता या कायद्याचं उल्लंघन करून मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी रहिवाशी क्षेत्र तयार झालं मोठ्या प्रमाणावर प्लॉटिंग झालं अनाधिकृत लेआउट झाले आणि मग आता त्याच्या रजिस्ट्री होत नाही मोठ्या प्रमाणावर जे जा, अनाधिकृत बांधकामं आहेत ते कायदेशीर होत नाही कारण एम आर टी पीचंही उल्लंघन झालं त्यानंतर तुकडेबंदीचंही उल्लंघन झालं आहे आणि खऱ्या अर्थाने तुकडेबंदी कायदा आपल्याला माहिती आहे की राज्यातील शेतजमिनीत जी काही कृषी उत्पादन आहे याची अधिक चांगली वाढ व्हावी त्याचे तुकडे जास्त पडू नये त्यामुळं मोठ्या प्रमाणावर तुकडेबंदी कायदा या राज्यामध्ये आपण त्या ठिकाणी हा एकोणीसशे सत्तेचाळीसचा कायदा आहे माननीय अध्यक्ष महोदय मान्य अमोल खताळांची जी मागणी आहे की हे तुकडे बंदी कायदा रद्द केला पाहिजे नागरी क्षेत्रामध्ये त्या ठिकाणी जे तुकडे झाले आहेत त्यांना रेग्युलाईज केलं पाहिजे हा लक्षवेधचा मूळ आहे की जे अनाधिकृत झालं आहे जे तुकडे पडलेले आहेत त्या तुकड्यांना कायदेशीर करून देणे हा लक्षवेधचा एकूण त्यांचा कल दिसतो आहे अध्यक्षमध्ये या ठिकाणी आपण विचार करतो आहे की माननीय मुख्यमंत्री मोदी यांची याबद्दलची माझी प्राथमिक चर्चा झाली आहे तर जे महानगरपालिका नगरपालिका नगरपंचायती ज्या हद्दी आहेत त्या हद्दीमध्ये आणि जे आपले पी एम आर डी एन एम आर डी ए जे विशेष प्राधिकरण आपण तयार केले त्यामध्ये आणि ज्या ठिकाणी निवासी वाणिज्य औद्योगिक विकास होतो आहे त्या ठिकाणी काही अश आकृषिक का भाग आपण केला त्या परिसरामध्ये आणि ज्या ठिकाणी एम आर टी पी ॲक्टप्रमाणे जे दोनशे मीटर क्षेत्र असतं गावालगत दोनशे मीटरपर्यंत आपण अकृषिक वापर करता येतं म्हणजे दीड हजार लोकसंख्येच्या गावाला तर आपण एक पाचशे मीटरपर्यंत करता येतं बाकी इतर गावांना दोनशे मीटरपर्यंत अकृषिक वापर करता येतं या भागामध्ये तुकडेबंदी कायदा रद्द करून त्या ठिकाणी त्यांना एक गुंठ्यापर्यंत प तुकडा हा अलाऊ केला पाहिजे अशी मागणी लक्षवेधीमध्ये आहे तर अध्यक्ष महोदय आपण या ठिकाणी एक लवकरच नोटिफिकेशन काढतो आहे एक जानेवारी दोन जाने हजार पंचवीसपर्यंत सभागृहाच्या सर्व सदस्यांना माझी या ठिकाणी अत्यंत महत्त्वाची लक्षवेधी आहे आणि सर्वच मतदारसंघाकरता महत्त्वाची आहे तर एक जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत जे काही तुकडे झाले आहेत एक गुंट्यापर्यंत हजार फूटचा प्लॉट लोकांनी घेतलेला आहे पण आता तो रेग्युलाइज होऊ शकत नाही रजिस्ट्री होत नाही कारण तुकडे बंदी कायदा आहे त्यामुळं आता नागरी भागामध्ये नागरी क्षेत्रामध्ये एक जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत आपण या ठिकाणी या तुकडेबंदी कायदा शिथिल करून त्या ठिकाणी जेवढे काही आता ते झाले आहेत पण हे करताना मात्र त्यांनाच या ठिकाणी जे लेआउटमध्ये रस्ते आहेत त्या ठिकाणी काही जे त्या ठिकाणी एवढी सी पी आर त्यांचे जे आहेत त्यांचाही विचार करून आपल्याला हे या ठिकाणी एसओपी तयार करावी लागेल तुकडेबंदी कायदा तर आपण काढून टाकू अमोल खताळजी पण याला एक एस ओ पी तयार करावी लागेल जी एसओ पी या ठिकाणी मी पंधरा दिवसामध्ये ओ पी तयार करतो आहे आणि त्याचे अधिकार क्षेत्र जे आहे मी या ठिकाणी आपले ए सी एस ए सी एस महसूल ए सी एस यू डी वन आणि जमाबंदी आयुक्त आणि आय जी आर या चौघाची कमिटी करून केवळ तुकडेबंदी कायदा निरस्त केल्याने होणार नाही पण या कमिटीने नेमका हा तुकडा जो झाला आहे त्या तुकड्याची रजिस्ट्री कशी होणार त्या तुकड्याला कायदेशीर कसं करून घेणार त्यांचे प्राधिकरण एल कसं देणार सर्व करावं लागेल नाहीतर काय होईल दलाल घुसतील आणि पुन्हा लोकांना लुटतील त्यामुळं एक चांगली एसओ पी तयार करू आणि पुढच्या पंधरा दिवसामध्ये आता तर मी तुकडेबंदी कायदा मान्य मुख्यमंत्र्यांच्या अनुमतीने नोटिफिकेशन काढून कमी करून देईन पण सोबतच एक एस ओ पी आपण या ठिकाणी देतो आहे ज्यातल्या महाराष्ट्रातल्या पन्नास लाख वडेट्टीवार साहेब जयंत पाटील साहेब पन्नास लाख परिवाराचा प्रश्न निर्माण झाला पन्नास लक्ष परिवाराचा त्यामुळे यामध्ये आपण जातो आहे समोर एक जानेवारी दोन हजार पंचवीस ला कट ऑफ डेट ठेवून पण यानंतर मात्र यानंतर मात्र एवढी सीपीआर जावं लागेल नियोजित नियोजन प्राधिकरणाच्या नियमाने जावं लागेल आता त्या ठिकाणी पुढच्या काळामध्ये हे असे अवैध बांधकाम अवैध प्लॉटिंग हे नितीन राव साहेब रेग्युलर करता येणार नाही पण एक जानेवारी पंचवीस पर्यंत जे आता तुमच्या मतदारसंघात सर्वजण मतदारसंघात हे आहे त्यामुळं ही तुकडेबंदी कायदा या भागाकरता निरस करण्याचा विचार शासन करताय जयंत पाटील साहेब करू हे तुमची सूचना महत्वाची आहे की आता शहरीकरण वाढत असल्यामुळे पुढे त्या ठिकाणी गुंटे पडणारच आहे तर जी एसओपी येणार आहे आपण त्यांना गुंटेवारी काय सॉरी तुकडेबंदी कायद्यातनं तुकडेबंदी कायदा हा कमीच करणार आहे भागामध्ये या भागात पुढं तुकडेबंदी कायदा राहणार नाही म्हणजे आपण एकदा नोटिफिकेशन काढलं की शहरी भागाकरता तुकडे बंदी कायदा राहणार नाही गावठाण्याच्या दोनशे मीटरपर्यंत राहणार नाही प्राधिकरणामध्ये राहणार नाही तो तुकडे बंदी कायदा जो आहे तो आपण करतोय पण पुढच्या काळात एसओपी पाळावी लागेल तुकडा झाला तरी तुकडे बंदी कायदा तर नसणार आहे पण या एसओपीनंच पुढच्या काळात रेग्युलेशन करता येईल एवढंच या ठिकाणी सांगायचं विजय वडेट्टीवार एक एक चांगला निर्णय होय शहरामध्ये करणार जेवढे नियोजन प्राधिकरण आहे पी एम आरडीएनएमआरडीए नगरपंचायत महानगरपालिका सर्वीकडे तुकडे बंदी कायदा हा एक गुंट्यापंत निरस्त करणार आणि हा कायदा निरस्त केल्यावर जी एसओपी तयार करणार त्या एसओपी प्रमाणे आपल्याला आपले बांधकाम अधिकृत करता येणार अध्यक्ष महोदय पंधरा दिवसात आणि माननीय विजय वडेट्टीवार साहेब जयंत पाटील साहेब आणि या सभागृहामध्ये सर्व सदस्यांना माझी विनंती आहे या एसओपी मध्ये ज्यांना ज्यांना वाटत त्या सर्वांनी आपल्या सूचना एसीएस महसूलकडे पुढच्या सात दिवसात द्याव्या अशी विनंती सभागृहाला आहे प्रकाश सोलंकी हा अध्यक्ष महोदय मी मंत्री महोदयांचं या निर्णयाबद्दल स्वागत करतो परंतु जेव्हा हा निर्णय फक्त शहरापुरता नगरपालिकेपुरता पुरता नगरपंचायत पुरता आपण आणि गावठाणात दोनशे फूट दोनशे मीटर तर आता जर परिस्थिती पाहिली तर शहराच्या लगत असणाऱ्या ग्रामीण भागामध्ये आता नागरीकरण व्हायला लागलेलं आहे मोठ्या प्रमाणात त्याच्यामुळं म्युन्सिपल हद्दीपासून किमान दोन मीटर जर आपण घेर घेतला आणि त्याच्यामध्ये जर ही या कायद्यामध्ये दोन किलोमीटर दोन किलोमीटर दोन दोनशे मीटरच्या ऐवजी दोन किलोमीटर दोन किलोमीटरचं जर आपण फेरीफेरीमध्ये हे कायद्याची एस ओ पीमध्ये तसं समावेश केला तर खूप लोकांना त्याचा फायदा होणार आहे गोरगरबी लोकांना घरं मिळण्याची जागा मिळण्याची स्वतःचं स्वप्न साकार होणार आहे म्हणून मंत्रीमहोदयांना माझा स्पेसिफिक प्रश्न आहे की कि दोन किलोमीटरचा परिघामध्ये शहराच्यापासून आपण हे तुकडेबंदी कायदा जो काही त्याच्यामध्ये लागू करणार नाही तसं करना, लागू करणार नाही का माननीय प्रकाश साहेब आपण जसं ग्रामीण भागामध्ये दोनशे मीटरपर्यंत आहे तसं एम आर टी पी कायद्यामध्ये नगरपालिकेच्या क्षेत्रापासून पाचशे मीटर आणि महानगरपालिकेतून काही आपले सर्वच त्या ठिकाणी हे आहे पण माझी विनंती आपल्याला आहे की आपल्याला जे काही सूचना आहे ती आपण ए सी एस आज जे मी नोंद घेतो या ठिकाणी सभागृहात पण करताना या ठिकाणी आपण हा विचार करू की आणि आपला हाही नियम आहे की नागरी क्षेत्राच्या जवळ ज्यांनी एन ए केला असेल नागरी क्षेत्र झालं असेल त्या नागरी क्षेत्राला आपण लागू करणार आहे एसओ पीमध्ये आपण मात्र जे एन ए झाले असतील त्या भागातल्या म्हणजे तुकडे बंदीमुळं तुकडा पडला त्याची रजिस्ट्री होत नाही असा भाग असेल पण ज्या भागामध्ये महानगरपालिकेच्या जसं आता पुण्यामध्ये पी एम आर डी आहे काही गरजच नाही एन एम आर डी आहे काही गरज नाही ते एम एम आर डी आहे त्या ठिकाणीच ते क्षेत्र आलेलं आहे पण काही भाग असे आहे की नगरपालिकेच्या क्षेत्राला लागून पाचशे मीटर पर्यंत महानगरपालिकेला लागून दोन किलोमीटर पर्यंत याही क्षेत्राचा विचार आपण त्या ठिकाणी एसओपी मध्ये करू विक्रम पाचपुते आज अद अध्यक्ष मोदय प्रथम मी महसूल मंत्र्यांचं विशेष आभार मानतो की आपण इतकी मोठी घोषणा करताय पण ओ पी करत असताना माझी आपल्याला एक विनंती आहे अध्यक्ष मोदय माझ्या मतदारसंघामध्ये श्रीगोंदा नगरपालिका आहे आणि परिघासामध्ये जो शंभर किलोमीटर इतका त्याचा पेरीफेरी आहे आणि शंभर स्क्वेअर किलोमीटर एवढी पेरीफेरी त्याची आहे एरिया आहे सगळा एवढा मोठा ज्यावेळेस एखादी पालिका होते ही होत असताना डेव्हलपमेंट जर आपण गावठाणापासनं दोनशे मना शंभर किंवा दोन किलोमीटर दोनशे मीटर किंवा दोन किलोमीटर हे करण्याऐवजी जे काही आपण एसओपी मध्ये विचार करत असताना जे काही नॅशनल हायवेज आलेले आहेत जे काही स्टेट हायवेज आहे कारण जी काही डेव्हलपमेंट होती ही नॅशनल हायवे आणि स्टेट हायवेच्या आजूबाजूला होते त्यामुळे ह्या हायवेसच्या आजूबाजूचे जे काही गावं असतील किंवा शहर असतील तर त्या ठिकाणी आपण तुकडे बंदीमध्ये काही तिथे त्यांना रिलीफ देऊ शकतो का हा एक माझा प्रश्न आहे आणि दुसरा एक माझं एक गोष्ट आपल्या निदर्शनास आणून द्यायची आहे तुकडेबंदी कायदा हा अनेक वर्षापासून या महाराष्ट्रामध्ये आहे पण दुर्दैवाने डेव्हलपमेंटच्या दृष्टिकोनातनं आपण हा कायदा तयार केला पण याचं आपण म्हणतो की रजिस्ट्री होत नाही तर हे साफ चूक आहे अनेक ठिकाणी याची रजिस्ट्री होते दहा गुंट्यापर्यंत रजिस्ट्री करता येते तर जो काही डेव्हलपर आहे तो काय करतो एक एक गुंट्याचे दहा जणांना एकत्र आणि रजिस्ट्री करतो त्यावेळेस त्याच्या नावावरती एक एक गुंटा होऊन जातो पण नंतर ज्यावेळेस विक्री करायची असते त्यावेळेस काही मर्यादा येतात त्यामुळे अशा काही रजिस्ट्री झालेल्या आहेत यांना आपण काही रिलीफ देणार आहात का, का, का। आणि हे करत असताना डेव्हलपमेंट हा प्रायोरिटी ठेवून कारण आता विकासाचा जो रेट आहे हा खूप फास्ट वाढत चाललेला आहे म्हणजे अनेक ठिकाणी गावांमध्ये शहरीकरण आहे त्यामुळे स्टेट हायवेज आणि नॅशनल हायवेजला आपण एसओपी मध्ये प्रायोरिटी द्यावी ही माझी विनंती आहे अध्यक्ष म्हणजे मी आधीच सांगितलं की ज्या ज्या ठिकाणी नागरिक क्षेत्र निर्माण झालं आहे त्या सर्व नागरिक क्षेत्रामध्ये आपण तुकडेबंदी कायदा एक गुंठ्यापर्यंत निरस्त करतो आहे आणि माननीय पाचपुते साहेबांनी सांगितलं की जे लोकांनी वीस गुंट्यामध्ये दहा लोकं त्या ठिकाणी डिवाईड होऊन त्या ठिकाणी प्लॉटिंग करून टाकला आहे त्याची पहिली रजिस्ट्री झाली आहे त्याची पुन्हा रिरजिस्ट्री करण्याकरता जी त्यांची मागणी आहे हा कायदा निरस्त झाला आणि एसओपी पी झाल्याबरोबर ते जे रिरजिस्ट्री आहे त्यासुद्धा सुरू होणार आहे अभिजित पाटील अध्यक्ष महोदय विषय असा आहे मंत्री महोदयांनी खूप चांगला हा तुकडे बंदीचा विषय मांडला आहे आणि ह्यामध्ये मंत्री महोदयांचा अभिनंदन साहेब सोलंकी साहेब दादा एक मिनिट दादा अध्यक्ष महोदय आपण ही सूचना केलेली आहे ती आपण मान्य करावी कारण अतिशय चांगली सूचना आहे नाही मी सांगितलं की आपण माननीय सभागृहाला माझी विनंती आहे हा लक्षवेधी फार वाढेल माझी विनंती आहे ज्यांना ज्यांना या कायद्याच्या निरसन करताना एसओपी पी जी आपण करतो आहे प्रकाश सोळंकर साहेब प्रकाशजी जी तुमच्या सूचना आहे त्या सूचना सात दिवसामध्ये सरकारकडे द्या त्या सर्व सूचनांचा विचार करून आणि पुढच्या दोन हजार सत्तेचाळीसच्या विकसित महाराष्ट्राचा विचार करून आमचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीसजींनी जो विकसित महाराष्ट्राचा संकल्प केला आहे त्या संकल्पाला साजेचं सा असलेलं सर्व कामं सर्व विचार या एसओपी मध्ये करण्यात येईल अध्यक्ष महोदय मंत्री महोदयांनी खूप सुंदर निर्णय घेतला त्याबद्दल अभिनंदन परंतु परत आपण काहीतरी बॅरिकेड्स टाकतोय म्हणजे एसओपी करत असताना आज काय झालंय की तुकडाबंदी कायदा होता परंतु सगळीकडे लाख रुपये पन्नास हजार दोन लाख घेऊन म्हणजे माड्यातले तर आमच्यातले दोन पळून गेले का तर त्यांनी मला फोनवर बोलताना सापडलं पन्नास हजार दिल्यावर खरेदी करतो का आणि तिथून बदली होऊन गेली ही जी प्रकार आहेत ह्या यशोपीत परत नवीन काहीतरी असं आज आपण काय करतो गावाच्या कडला दोनशे मीटर किंवा दोन, दोन किलोमीटर पण आता गावाच्या शेजारी वस्त्या आहेत त्या वस्त्या असतील आत्ता पाचफुते साहेबांनी जसं मांडलं नॅशनल हायवेज नाही तर हायवेच्या कडेला किंवा रस्त्याच्या कडेला वस्त्या आहेत मग तिथं घर पाहिजे किंवा आज जात असताना विहिरीसाठी पण त्याला लागणार आहे मग ह्या एसओपीमधनं अशा परत अजून काहीतरी चालू केलं ही एजंट चालू होणार ह्याच्यावरनं अजून तर तुकडाबंदी कायदा आपण रद्द करतोय तर परत त्यात काहीतरी अटी टाकून परत त्याला काहीतरी अजून नवीन काहीतरी नको नाहीतर कारण नसताना खाली दुकानदारी जी आता आपण बंद करणार आहे ती पुन्हा दुकानदारी चालू होईल आणि आपण घेतलेल्या निर्णयाबद्दल अभिनंदन नाही मान्य एवढं सांगतो मी धावाला लावायचा पाय बाजून ठेवायचा सरकारचा विचार नाही आहे एसओपी एवढी चांगली करू की दलालाला दलालीच करता येणार नाही एवढी चांगली एसओपी करून देऊ